नांदगाव पेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका विवाहित महिलेला आमिष दाखवून घराबाहेर काढल्याच्या प्रकरणाने गावात एका गटाने आपला संताप व्यक्त केला होता. या घटनेत कुटुंबियांसह भाजप कार्यकर्त्यांनी या प्रकरणाला लव्ह जिहादचा रंग दिल्यानंतर परिस्थिती अधिकच चिघळली होती. महिलेच्या फिर्यादी पतीने 7 नोव्हेंबर रोजी पोलिसात तक्रार दाखल करून पत्नीला प्रेमसंबंधाचा बहाणा करून पळवून नेल्याचा आरोप केला होता. 5 वर्षांचा मुलगा आणि 3 वर्षांची मुलगी अशी 2 लहान मुले असलेल्या महिलेच्या अचानक बेपत्ता झाल्याने कुटुंब पूर्णपणे कोलमडून गेले होते. सुरुवातीला पोलिसांनी ठोस कारवाई न केल्याच्या आरोपामुळे गावकऱ्यांमध्ये प्रचंड संताप उसळला होता. या निष्क्रियतेला विरोध म्हणून 2 दिवसांपूर्वी एका स्थानिक भाजप कार्यकर्त्याने पोलीस ठाण्यात जाऊन अधिकाऱ्यांना जाब विचारलं व कारवाई न झाल्यास आंदोलन छेडण्याचा इशारा दिला. दरम्यान पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांनी नातेवाईकसह राजकीय पदाधिकाऱ्यांची समजूत काढून प्रकरणाची गंभीर दखल घेतल्याने नांदगावपेठ पोलिसांना तत्काळ आदेश पारित केले. नांदगावपेठ पोलीस पथकाने सोमवारी पोलिसांनी महिलेचा कथित प्रियकर ताब्यात घेऊन पोलीस स्टेशन हजर केले. या दरम्यान संध्याकाळी पोलीस ठाण्यात मोठी गर्दी जमली. ग्रामस्थांनी आरोपीवर कठोर कारवाईची मागणी करत घोषणाबाजी केल्याने पोलीस आवारात तणावाची परिस्थिती निर्माण झाली. यावेळी QRT commando, Damini पथक आणि स्थानिक पोलिसांचा मोठा फौजफाटा तत्काळ तैनात करण्यात आला. महिलेलाही चौकशी आणि वैद्यकीय तपासणीसाठी कठोर बंदोबस्तात जिल्हा रुग्णालयात नेण्यात आले. कोणतीही अनुचित घटना घडू नये म्हणून रुग्णालयाचा चॅनल गेट बंद ठेवण्यात आलं. वैद्यकीय टीमच्या तपासणी दरम्यान सुद्धा सुरक्षा वाढविण्यात आली होती. पोलिसांनी दोन्हीकडून सविस्तर चौकशी, प्रकरणाच्या सर्व अंगांनी तपास सुरू आहे. वाढत्या तणावामुळे पोलीस प्रशासनाने परिसरात अतिरिक्त बंदोबस्त तर तैनात करण्यात आला होता. सोशल मीडियावर अफवा पसरू नयेत यासाठीही लोकांना सूचना देखील करण्यात आल्या आहेत. या घटनेत चौकशीनंतरच घटनेचे अखेर स्वरूप स्पष्ट होणार आहे.